आदरणीय शिक्षक व गुरुजन वर्ग आणि माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज आपला निरोप समारंभ आहे, त्याबद्दल मी अनुश्री अनिल चौधरी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. आज एका डोळ्यात हसू तर दुसऱ्या डोळ्यात आसू आहे. आपला शिक्षणाचा हा टप्पा यशस्वीपणे पूर्ण केल्याचा मला नक्कीच आनंद आहे, परंतु याच वेळी ही गुरुवर्य शाळा आणि माझे वर्ग शिक्षक श्री योगेश भालेराव सर यांचा निरोप घ्यावा लागत आहे, त्याचे दुःख देखील आहे. आज मी तुमच्या समोर उभी राहून बोलत आहे, हे बोलायला मी याच शाळेत शिकले. ज्याप्रमाणे कुंभार मातीच्या गोळ्याला आकार देतो, अगदी तसेच या शाळेने, इथल्या शिक्षकांनी माझ्यासारख्या कित्येक तरी विद्यार्थ्यांच्या जीवनाला आकार दिला आहे. आई वडिलांप्रमाणे या शाळेच्या शिक्षकांनी प्रेम दिले आहे, शिक्षाही केली आहे, परंतु ते सर्व आपल्या भल्यासाठीच होते. या शाळेत मला लाभलेले गमती जमती, मित्रमैत्रिणी या सर्व आठवणींचा अनमोल ठेवा मी माझ्यासोबत घेऊन जात आहे. बालमित्रांनो, गुरुवर्य शाळेतून ज्ञानाच्या आणि संस्काराच्या शिरोधीवरच माझे भविष्य घडणार आहे. म्हणून या निरोपाच्या दिवशी मी आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ धनश्री बालक मॅडम व माझे वर्ग शिक्षक श्री योगेश भालेराव सर व इतर सर्व शिक्षकांचे मी खूप आभार मानते. त्यामध्ये आहेत Suryakant Patil sir, Kalpana Tayde madam, Washimkar madam, Bhavana madam, Charulata madam, Washim Charulata madam, Kainat madam, Gayatri madam, Swati Patil madam, Yogesh Patil sir व दीपक पाटील सर या सर्व शिक्षकांनी मला खूप प्रोत्साहन दिले, त्याबद्दल मी या सर्व शिक्षकांचे खूप आभार मानते. शेवटी मी एवढेच म्हणेन, मेहनत से कामयाबी का आगाज लिखूंगी मैं, मेहनत से कामयाबी का आगाज लिखूंगी मैं, मैं जहां भी जाऊंगी वहां नया इतिहास लिखूंगी मैं, नया इतिहास लिखूंगी मैं. धन्यवाद.